हे जे आहे ना खालचं शो बंच आता बघा, आणि हे इथून कट करून टाकले बघा, किती फरक दिसतोय. हे असं जीव केवढ्यात अडकला, एवढ्यात. नुकसान किती होते असं आहे. करचीला कट बागत येऊन सांगतोय. हे कसे बंच दिसतात मला सांगा.
लय कमी होते सर.
होऊ दे. हां बरोबर. त्यानं काय होतंय, ममिफिकेशन अजिबात होत नाही. बंच वजन इतकं तुम्हाला वाढलेलं दिसेल. तुम्हाला एक कुठून मोजायची, देठापासून. तिथून खालचा बंच काढून टाकायचा. आता ह्यात मण्याची संख्या कमी आहे. आता हे जो बंच आहे एवढा मोठा आहे,
आता इथे ना मध्ये थोडं
हा जो बंच आहे है की नाही, हे मोठा बंच आहे, इथंपर्यंत आला. मी सांगितलं होतं ट्रेनिंगला तुम्हाला,
सांगितलं होतं, आम्ही केलं खालून, पण थोडं केलं.
अजून काय तेवढीच बंचची उंची. आता बघा तो बंच आहे होय नाही, तो बंच बघा अगोदर. तो बंच बघितला, इथून मोजला आपण, कट केला.
मनी किती?
आता कसं दिसतंय? हो, तो बंच आहे. आता हे 4-5 बंच इथं कट करायचे मापाचेच आहेत. ML. आता हे किती आहे? 8-5 आहे, है ना? 8 पंचे 40, 40 स्क्वेअर फूट म्हणल्यानंतर किती ML पाणी झालं? 24 लिटर पाणी झालं. 6 चौक 24, 24,000 ML भागिले 1000 म्हणजे 24 लिटर. 24 लिटर बागेला पाणी देताना द्यायचं, म्हणजे बागेला पाणी किती लागतं? 24 लिटर. हे किती दिवसातनं द्यायचं? आता रोज 24 लिटर सोडायला लागलो तर ते अडचण आहे.
एका झाडाला 24.
हा, एका झाडाला द्राक्ष बागेच्या एका झाडाला 1 स्क्वेअर फुटाला पाणी लागतं 600 ML. 8-5 बागा म्हणल्यानंतर 8 पंचे 40, 24 लिटर पाणी झालं. हे द्यायचं किती दिवसात नाही हे बघा. आता इथं ड्रिपर आहे, नाही नाही, इथून 9 इंच इथे यायचं, इथून 9 इंच लांबडी, 1 फूट लांब आणि ही 1 फूट खोल खड्डा काढायचा. खोर आहे, हाय डेमो घेतलाय, लोकांना डेमो दाखवलाही चांगली गोष्ट आहे. कारण 2 स्प्रेमध्ये तुम्ही अगदी आत्ता जवळजवळ 25, 26, 27 mm लांबी आहे. 2 स्प्रेमध्ये 52 mm लांबी आणि 16 ते 20 mm जाडी मिळते.
झाडाची उंची फक्त कमी करून घ्या,
आणि हे तिन्ही होऊन देतो आणि मग उद्या परत सगळे.
सगळ्या प्लॉटची उंची कमी करा. आणि जेवढा माल कमी निघेल तेवढं म्हणजे बंची शेंडे मारणे, थिनिंग करणे, हे जे काय खुडा करणे, हे 20%. राहिले किती पर्सेंट? 20. 20मध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट 20% आणि इन्सेक्ट अँड पेस्टिसाइड मॅनेजमेंट 20%. हे झालं 100% द्राक्ष बागेचं काम. आणि इतकं काम कमी आहे द्राक्ष बागेत, वॉटर मॅनेजमेंट फक्त जमायला पाहिजे. खूप कमी द्राक्ष बागेला पर ॲन्युअल इयर 11 ते 13 लाख लिटर फक्त पाणी लागतं. किती? हां, 11 ते 13 लाख लिटर फक्त पाणी लागतं. पाणी नाही जास्त लागत बागेला.
तर बाग धरल्यापासून शेवटपर्यंत सारखं द्यायचं 24 लिटर का कमी जास्त करायचं?
तर तेच तुम्हाला दाखवायला लागले, खोर आणायला लागले. 1 फूट इथं ठेवा, इथं ठेवा, जिथं होती तिथंच ठेवा, इथंच होती. इथून 1 फूट इथं या, पण ते 1 फूट खाली खड्डा काढा.
बोला ना.
बस बस झालं की 1 फूट.
आल्यावर ठरवू या तुम्ही.
ह्याच्या हिथून हिथं 3 इंचावरची माती अशी हातातून काढायची.
आल्यावर ठरवू ना. तुम्हाला नंतर फोन करतो.
3 इंचाची माती काढली, अशी दाबायची आणि उभा राहून सोडून द्यायची. फुटलं का? नाही फुटलं. म्हणजे ह्याला पाणी द्यायची आवश्यकता नाही. ज्यावेळी माती आपण अशी धरू, न दाबता बरं का, नुसती अशी अशी धरू आणि सोडू. जर माती फुटली, हाताने दाबायचं आहे बरं का, मी आता तुम्हाला फक्त दाखवतोय कशासाठी, म्हणजे माहीत हवं तुम्हाला. अशी सोडली आणि तो जर पडलेला गट्टा जर फुटला तरच बागेला पाणी द्यायचं. ही स्टेज आपल्या बागेत हलकं रान असेल तर 2 दिवसांनी येईल, मध्यम रान असेल तर 4 ते 5 दिवस जाईल, आणि जर भारी काळीतलं रान असेल तर ती स्टेज आपल्याला 9-10 दिवसापर्यंत सुद्धा लांबेल. हे केलं की तुमच्या बागेला पाणी बी कमी लागेल आणि वापसा चांगला राहील. त्यामुळे व्हाईट रूट झोन तुमचा चांगला काम करेल आणि तुम्हाला खतांची इतकी प्रचंड मात्रा कमी लागेल की जमिनीतलं सगळं आपोआप अपटेक होईल. किती सोपी आहे शेती.
दोन्ही पाणी दिलं पाहिजे.
होय, फ्लडनं पाणी द्यायचं असते, फक्त ते कधी द्यायचं त्या त्या स्टेजवर ते राहतं.
ये ना.